सगळ्यांना झेप घ्यायला शिकवणारी स्वप्नांची नगरी मुंबई आता पुन्हा विकासाकडे एक झेप घेणार आहे. Navi Mumbai इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ उभारण्यात येत आहे. Maharashtra सरकार आणि केंद्र सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून उभारला जाणारा हा प्रकल्प देशातील सर्वात आधुनिक विमानतळांपैकी एक ठरणार आहे. या प्रकल्पाची पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जुलैमध्ये केली. सप्टेंबरपर्यंत सगळं पूर्ण करावं असा आदेशही त्यांनी दिला, कारण सप्टेंबरमध्ये नवरात्रीत या विमानतळाचं उद्घाटन होईल अशी चर्चा सुरू होती. मात्र याची तारीख आता पुढे ढकलण्यात आली आहे. आता हा शुभ मुहूर्त ऑक्टोबरमध्ये ठरणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत उद्घाटन व्हावं यासाठी राज्य सरकार विशेष तयारी करते. उद्घाटन झाल्यानंतर विमानतळ केंद्राच्या C I S F कडे जाणार आहे आणि या प्रोसेसला किमान दोन महिने तरी लागतील, म्हणून पहिलं विमान डिसेंबरमध्ये टेक ऑफ होईल. हे विमानतळ दोन हजार आठशे सहासष्ट एकर क्षेत्रात उभारण्यात आलंय आणि इथे सगळ्यात पहिले Indigo Airlines सेवा देणार आहे. दरवर्षी नव्वद दशलक्ष प्रवासी आणि अनेक टन माल वाहतूक केली जाईल. या विमानतळाच्या उद्घाटनानंतर मुंबईकरांसोबतच संपूर्ण Maharashtra ला जागतिक स्तरावर एक नवी ओळख मिळणार आहे.